अभिनेत्री radha sagar आता माझ्याबरोबर आहे. ती या गुढीपाडव्याच्या कार्यक्रमाला सुंदर नऊवारी साडी नेसून आली आहे. स्वागत Rajshri Marathiमध्ये. कशी आहे?
Thank you, खूप छान आहे.
आणि माझा फ्रेंड वीर कसा आहे?
वीर खूप गोड आहे, खूप एन्जॉय करतोय. पुण्यात आहे सध्या आणि मी इकडे. <laughs>
पण मला सांग, म्हणजे आता वीर नंतर तू कामाला सुरुवात केली आहेस आणि त्याला घरी ठेवून तो छान राहतो आणि तू मस्त काम करतेस. आठवण येते का गं? किती मिस करतेस त्याला आणि तो राहतो आईशिवाय?
प्रचंड मिस करते, पण हेच आहे की तो माझं इन्स्पिरेशन आहे, मोटिवेशन आहे की पुन्हा एकदा, म्हणून मला तेवढी डबल एनर्जी मिळते की चला आता कामाला लागूयात आणि सुरुवात करूयात. कारण माझा पण गॅप नंतर आता ही माझी पहिली फिल्म येते susheela sujeet 18 एप्रिलला आणि भारी वाटतंय. म्हणजे कमबॅक असं म्हणता येईल की एक चला बाबा सुरुवात झाली पुन्हा एकदा त्या निमित्ताने. सो वीरला तर मिस करतेच, पण त्याचा काय म्हणतात, त्याला सोबत घेऊनच काम करायचंय पुढे.
खूप सुंदर आहे हा नऊवारी लुक. कोणाला क्रेडिट आहे राधा?
माझी डिझायनर आहे पनाश म्हणून, जी पुण्याची आहे. सो ती माझे लुक डिझाईन करते आणि ट्रॅडिशनल, आज गुढीपाडव्याचा इव्हेंट असल्यामुळे ट्रॅडिशनल काहीतरी घालायचं होतं. सो मी म्हटलं की ते इंडो वेस्टर्न, वेस्टर्न आपण सतत घालतो, साडीसुद्धा होते, साधी साडी. सो मी म्हटलं की चला नऊवारी ट्राय करू यावेळेस. सो छान दिसते नऊवारी लुक.
यंदाचा गुढीपाडवा काय काय स्पेशल घेऊन आलाय तुझ्यासाठी? वीर आहे, चित्रपट रिलीज होतोय सुशीला सुजित तुझा, सो काय काय घेऊन आलायस?
मला असं वाटतं की यंदाचा गुढीपाडवा म्हणजे या फिल्मपासून सुरुवात झालेली आहे, तर पाडवा ही नवीन सुरुवातच असते, बरोबर? वर्षाची आपल्या मराठी याच्याप्रमाणे नवीन सुरुवातच आहे आणि या वर्षात, येणाऱ्या वर्षात जास्तीत जास्त माझ्याकडून चांगली कामं कशी होतील हे मी बघणार आहे.
पण तुला माहिती आहे, लहान असताना कोण आपण गुढीपाडवा बोललं की समोरचा आपल्याला नीट बोल गाढवा बोलायचा, ही प्रत्येकाची लहानपणीची मेमरी असायची. तर एक छोटासा टास्क मी तुझ्यासाठी घेऊन आली आहे. गुढीपाडवा नीट बोल गाढवा हे तुला एका मिनिटात जास्तीत जास्त वेळा बोलायचं आहे. ठीक आहे? रेडी?
ओके.
ओके, चलो गो.
गुढीपाडवा नीट बोल गाढवा, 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 गुढीपाडवा.
नीट बोल गाढवा, गुढीपाडवा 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 नीट बोल गाढवा.
क्या बात आहे!
आले मलाच माहित नाही.
मी एका लेवल नंतर मी मोजायला पण सुरुवात नाही केली, पण ज्या इंटेन्सिटीने तू बोलीस, न थांबता, कुठेही न अडखळता, ते कमाल होतं, कमाल होतं. मजा आली मला.
मजा आली, मलाही खूप मजा आली, कारण हा असले गेम आपण लहानपणीच खेळलेत. सो वाव, छान वाटलं.
नाही, खरंच मजा आली. पण गुढीपाडवा आहे, आपल्या नवीन वर्षाचा पहिला सण, संकल्प करतो आपण नवीन वर्षाचा. सो राधानी काय संकल्प केला आहे किंवा करणार आहे या गुढीपाडव्याच्या निमित्तानं?
संकल्प म्हणशील तर हेच की प्रामाणिकपणे चांगलं काम करायचं आहे आणि जास्तीत जास्त वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. पण मला आणखीन एक गोष्ट सांगायला आवडेल की म्हणजे काय म्हणतात, प्रसाददा असेल, स्वप्नील असेल, मंजूताई असेल, तर मी इतकं मानते ना या लोकांना, कारण त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला त्या कॅरेक्टरसाठी सिलेक्ट केलं. ही माझ्यासाठी खूप छान आणि मोठी गोष्ट आहे मला असं वाटतं. कारण काय होतं ना, गॅप पडला की मग out of sight out of mind होतात, पण तरीसुद्धा की नाही ते लक्षात ठेवून की हिनी काय म्हणतात चंद्रमुखीमध्ये चांगलं काम केलं होतं किंवा आपल्या टीमचा एक भाग आहे, तर ते कुठेतरी तो विश्वास आणि ते लक्षात ठेवून मला आठवणीने फोन करणं आणि राधा तू करशील का म्हणलं की मला पण आवडेल, माझी सुरुवात होईल. सो हे खूप मॅटर करतं इंडस्ट्रीमध्ये. सो मला असं वाटतं खूप इंडस्ट्रीमध्ये चांगली लोकं, जसे वाईट अनुभव येतात तरी चांगले अनुभव आणि चांगली माणसंही आहेत. सो चांगल्या चांगल्या लोकांबरोबर जास्तीत जास्त काम करण्याचा संकल्प आहे.
ॲब्सोल्युटली. आणि खूप शुभेच्छा तुला त्यासाठी. खूप छान सुंदर सुरुवात आहे तुझ्यासाठी. ऑल the very best आणि गुढीपाडव्याच्या खूप शुभेच्छा.
Thank you so much. आणि 18 एप्रिलला आमची फिल्म बघायला विसरू नका, susheela sujeet. Thank you.